Hi, welcome back to our YouTube channel. हा व्हिडिओ थोडा आधीचा आहे, जो माझ्याकडून पोस्ट केला होता मी, पण काय माहिती टेक्निकल इश्यूमुळे तो नाही पोस्ट झाला. हा व्हिडिओ त्यावेळेचा आहे ज्यावेळी आईने माझ्यासाठी गावावरून अळू, बऱ्याच काही गोष्टी पाठवल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये हे बघा, मला अळू आणि अळूवडे दोन्ही भरपूर प्रचंड प्रमाणात आवडतात, त्यामुळे इथे काय ते व्यवस्थित भेटत नाही, तेच पाठवले होते तिने. त्याच्यानंतर मोदक, लाडू पाठवला होता. त्याच्यानंतर इथे घावण्याचं पीठ आणि असे बऱ्याच गोष्टी, करंजी, लाडू जे गणपतीमध्ये त्यांनी केलं होतं ते पाठवलं होतं. आणि प्रत्येकाचे आईवडील असेच असतील, आपल्या मुलीला नेहमी काही ना काही भरून देतच असतात, कधी तिला कोणती गोष्ट ना कमी पडायला देत नाही. आणि माझे पॅरेंट्स तर तसेच आहेत, माझी पूर्ण फॅमिलीच तशी आहे. ज्यावेळी मला काही कोणती गोष्ट हवी असेल तर ती नेहमी पाठवून देतात माझ्यासाठी, कितीही लांब असू दे आणि कसंही असू दे. आणि हे बघा, तिने इथे वड्याचं पीठ पाठवलं, त्याच्यानंतर घावण्याचं पीठ, त्याच्यानंतर हा बघा हा लाडू पहिलं लग्नामध्ये वाटायचा, आता काय ते नाही वाटत. त्याच्यानंतर हे बाबूसाठी मोदक आणि त्याच्यानंतर बघा हे करंजी आणि लाडू, एवढं सगळं तिने पाठवलं होतं आणि तेच मी इथे बघत होती. आणि आज मी त्याच्यातलंच अळू बनवते, कारण अळू जास्त दिवस नाही राहत फ्रीजमध्ये, त्यामुळे मी आज अळूची भाजी बनवते आणि तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवते ती. आता मी इथे अळू करायला घेते, त्यासाठीच मी इथे कांदा, खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं आणि त्याच्यानंतर लसूण, मिरची हे सगळं मी आधीच चिरून घेतलं आहे. त्यानंतर आता मी ते फोडणीला देते ते. मग त्याच्यामध्ये पहिले आधी लसूण, ठेचलेली लसूण टाकायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. म्हणजे माझ्या घरी जसं बनतं तसं मी तुम्हाला दाखवते, मला तसंच आवडतं बनलेलं अळू. आणि त्यानंतर मी ते इथे परतून घेते. आणि मला अळू प्रचंड आवडतं आणि पहिलं बिलकुल नाही आवडायचं, लग्नाआधी तरी नाहीच आवडायचं, नाही खायची मी. आणि ज्या वर्षी लग्न झालं त्या वर्षी मी ना आईकडे गेलेली गणपतीला, तिथे मी खायला सुरुवात केली आणि आता ते मला भरपूर आवडतं. इथे बघा, त्यानंतर चवीनुसार तुमचा कांदा व्यवस्थित भाजला की मसाला टाकायचा आणि मीठ टाकायचं. हे बघा, इथे मी मीठ टाकते, चवीनुसार टाकायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अळू मिक्स करायचं, जे चिरलेलं असेल ते. खूप सुंदर अशी भाजी होते, मला भरपूर आवडते. आणि इथे मी ते वाफेवर शिजवायला ठेवलं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे उकडलेली चवळी घालते, कारण शेंगदाणे माझ्याकडे आज नव्हते आणि शेंगदाणे घातल्यावर खूप अजून छान टेस्टी होतं, पण ते माझ्याकडे नव्हते त्यावेळी, म्हणून इथे मी छोटीशी बारीकशी चवळी असते ना तीच उकडून आधीच घेतलेली, ती त्याच्यामध्ये मिक्स केली. आणि इथे बघा छान असं माझं अळू करून रेडी आहे. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये कोकम टाकली, दोन चार टाकायची कोकम आंबटसाठी. आणि त्यानंतर इथे बघा व्यवस्थित परतून घेतलं आहे मी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं. इथे आपलं छान असं अळू रेडी आहे. इथे माझं जेवण पण बनवून रेडी आहे. आज चवळीची उसळ होती आणि त्यासोबतच गोडी डाळ होती आणि आपण मगाशीच बघितलेलं ते अळू होते, छान असं अळू होते. Cut to second day. आता बघा समर्थ काय करेल ती.
बाबू काय आणलं? दूध आणलं. आणि काय बाप्पासाठी फुलं आणली तू? दाखव मला. दूध पिशवी घेऊन कुठे चालली तू? ए किचन मध्ये चालली. ए काय करते बाप्पाची फुलं? दादाकडे नेऊन दे जा जा. ए कुठे चालली? ए समर्थ इकडे ये. कुठे चालली तू? कुठे चालली? ए कुठे चालली ग?
आता मी इथे अळूवडे बनवते, त्यासाठीच इथे मी बॅटर रेडी करून घेते. त्याच्यामध्ये घेतलं आहे बेसन, तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर मसाला, आला लसूण पेस्ट, तीळ, त्याच्यानंतर इथे चिंचेचा गूळ घालायचा, मीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी गूळ ॲड केलं आहे, म्हणजे गुळाने छान अशी टेस्ट येते. इथे माझं आता अळूवड्याचं बॅटर रेडी आहे. तर इथे मी अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. केलेलं बॅटर आता व्यवस्थित पानांना लावून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर एकावर एक पान ठेवून त्यांना लावत जायचं, म्हणजे जशी पानाची साईज असेल तसे तुम्ही एक दोन तीन पानांचं असं एकत्र रोल करू शकता. त्यानंतर बघा इथे मी व्यवस्थित पानांना ती बॅटर लावून घेते. मग इथे ती व्यवस्थित पानं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याला पण व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आणि असं ते फोल्ड करायचं. बघा दोन्ही साईडने लावून घ्यायचं. त्यानंतर ते बघा असं दोन्ही साईडने असं वरून फोल्ड करायचं आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडने फोल्ड करायचं आणि त्यानंतर असा रोल करायला घ्यायचा आणि त्यालाही थोडं थोडं असं वरून पीठ लावायचं आणि अशा प्रकारे आपला व्यवस्थित असा रोल तयार आहे. पहिले मी अळूवडी करायची ना ती अशी तेलात भाजताना विरघळायची, म्हणजे व्यवस्थित व्हायचीच नाही आणि आता ती व्यवस्थित परफेक्ट जमतात. त्यानंतर असे म्हणजे सगळे रोल बनवून रेडी आहेत आणि त्यानंतर ते स्टीम करायला ठेवायचे पंधरा वीस मिनटं.
हो बाबू, तू अळूवडी खाणार? हे नो नो नो, हात ना लावायचा. पाहिजे तुला? थांब, मम्मा देणार मग तुला.
अळूवडी आता कट करून घेतली आहे कारण समर्थाला भूक लागली आहे.
काय झालं? देते ना मम्मा. अळूवड्यासाठी एवढी रडते तू? ए मम्मा बनवते ना, थोडा वेळ थांब ना सोनू. ए थांब, देते मी तुला.
इथे माझी अळूवडी छान अशी रेडी आहेत आणि खूप सुंदर पण झाली होती टेस्टला पण.
कसे झाले? छान झाले? हा बघा कशी खाते ती अळूवडी. बनवेपर्यंत तिला थारा नव्हता ना.
काय ग, हळूहळू खा, हळूहळू. छान झाली? मम्माला दे. नको, तू खा, तू खा.
ही बघा माझी अभ्यासू समर्था, मग अशी किती रडत होती आणि आता बघा कशी अभ्यास करते. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.